जुन्नर तालुक्यात बिबट्याची दहशत काही संपलेली नाही. उमरज येथे एका बालकावर हल्ला केल्यानंतर वनविभागाने सलग 3 दिवस लावलेल्या पिंजऱ्यात 3 बिबटे अडकले. ही घटना ताजी असतानाच नारेगावच्या लोकवस्तीत एक नव्हे 3 बिबट्यांचा कळप रस्त्यावर फिरत होता. जुन्नर तालुक्यात बिबट्याचे दर्शन होणे काही नवीन नाही. इथल्या नागरिकांना कधी ना कधी बिबट्या दिसतो. जिथे आता जनावरांना चारा आणि माणसांना पिण्यासाठी पाणी मिळणे कठीण झाले आहे, अशा आणे पठारावर एकाच वेळी 2 बिबट्यांचे दर्शन होणे हे दुर्मिळ आहे. तेही शूर आम्ही सरदार, काय कुणाची भीती अशा दिमाखात फिरताना दिसत आहे. वन विभागाने आणे पठारावरील मुक्त संचार करणाऱ्या बिबट्यांचा वेळीच बंदोबस्त केला नाही तर हेच बिबटे तहानभूक भागवण्यासाठी माणसावर हल्ला करतील यात काही शंका नाही. संबंधित प्रशासन या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देईल हीच अपेक्षा. Bureau report, AB news network.